मी प्रफुल मालानी उपाध्यक्ष महाराष्ट्र चेंबर्स आजच्या बजेटमध्ये सर्व समावेश करण्याचा प्रयत्न केला शेतकरी युवक बेरोजगार एज्युकेशन इलेक्ट्रिसिटी आणि सिंचन याच्यावर त्याने भर करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु व्यापार आणि उद्योग जो आमचा मुख्य एजेंडा आहे याच्यावर थोडंसं दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न झालेला आहे बेरोजगारी जर दूर करायची असेल तर व्यापार उद्योग आणि पर्यटन याला तुम्हाला महत्त्व द्यावं लागतं परंतु आजच्या बजेटमध्ये याच्यात बेरोजगारी दूर होईल परंतु कशी दूर होईल त्याच्याबद्दल काही सविस्तर माहिती देण्यात आली नाही आहे आमच्या याच्यात एम एस एम ईचा मोठा प्रश्न असतो एम एस एम ईमध्ये व्यापाऱ्यांना सामावून घेतलेला आहे परंतु एम एस एम ईचं जर आम्ही लोन घेतलं तर अडीच टक्के व्याज आम्हाला केंद्र सरकारला द्यावं लागतं तर तो अडीच त्यांचा एक कोटी लोन घेतला त्यांचा अडीच लाख रुपये वर्षाला दरवर्षी आम्हाला केंद्र सरकार द्यावं लागतात आमची एक अशी एम एस रजिस्टर्ड व्यापाऱ्याची अशी मागणी होती की हा व्याज त्यांनी रद्द करावा आणि मोदी साहेबांनी जी गॅरंटी घेतली होती तीच मोदी साहेबांची गॅरंटी धरून आम्हाला व्याज मुक्त करावं अशी मागणी होती परंतु त्याचा काही बदल नाही आहे आणि बाकीचे स्लॅब काही ज्यात परत इन्कम टॅक्समध्ये जे काही स्लॅबमध्ये फरक पडलेले आहे तिथेही आमची थोडी नाराजी आहे कमीत कमी पंचवीस टक्के पाहिजे होता आणि वीस लाखापर्यंत वीस लाखाच्या वर त्याने पंचवीस टक्के पाहिजे होते अशी मागणी मी अजय शहा अखिल भारतीय व्यापारी महासंघाचा राज्य उपाध्यक्ष व्यापारी आणि मराठवाडा हे नेहमी दुर्लक्षित राहतात प्रकारे यावेळेस सुद्धा महाराष्ट्रामध्ये मराठवाडा हा जो आहे हा दुर्गम भाग आहे किंवा उपेक्षित भाग आहेत मागासलेला भाग आहे आणि व्यापारी या दोघांसाठी काही तरतूद व्हायला पाहिजे होती ती तरतूद करण्यात आली नाही त्याबद्दल आम्हाला खंत आहे ज्याप्रमाणे आमच्याकडे जे आहे जुन्या योजना जाहीर झालेल्या आहेत त्या जुन्या योजना ज्या आहेत त्या कम्प्लीट झाल्याशिवाय नवीन नवीन इंडस्ट्रीयल कॉरिडॉर डिक्लेअर करून आमच्या झालेल्या या इंडस्ट्रीयल कॉरिडॉरचं काय होणार याबद्दल जो आहे प्रश्न उपस्थित होतो म्हणून आमचं असं म्हणणं आहे की आधी जे आहेत ज्या जुन्या योजना आहेत त्या कम्प्लीट कराव्या आणि नवीन योजनांमध्ये नंतर त्यांना जाहीर करावं किंवा त्यांच्यासाठी तरतूद करावी तर जुन्या योजना ज्या आहेत आमच्याकडे इंडस्ट्री पण तो रिकामा पडला आहे त्याच्यासाठी तरतूद करायला किंवा त्यांच्यासाठी जे आहे त्यांनी नियोजन करायला पाहिजे होतं पण ते न करता त्यांनी नवीन नवीन इंडस्ट्रीयल कॉरिडोर जे जाहीर केले त्याबद्दल सुद्धा आम्हाला जे आहे त्याबद्दल आमची नाराजी आहे व्यापाऱ्यांना जे आहे रोजगार निर्मितीमध्ये त्यांनी प्रयत्न केला पण व्यापाऱ्यांकडे जे रोजगार आम्ही जे अशिक्षित असतात जे काही शिकलेले नसतात अशा लोकांना आम्ही रोजगार देतो आणि कमी शिकलेले लोक व्यापाऱ्यांमध्ये येऊन व्यापारामध्ये जे आहे त्यांचा सहभाग नोंदवतात अशा लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी जे आहे शासनाने काही योजना द्यायला पाहिजे होत्या त्या दिलेल्या ना नाहीयेत म्हणून ह्या आमच्या अपेक्षा ज्या होत्या त्या पूर्ण झाल्या नाही म्हणून आम्ही या बजेटला जे आहे तेवढं काही जास्त महत्व देण्यासारखं आम्हाला वाटत नाही असं आम्ही इथे जाहीर धन्यवाद जयंत देव कोशाध्यक्ष औरंगाबाद जिल्हा व्यापारी महासंघ आजचं बजेट तसं सर्व समावेशक बजेटला आहे व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातूनही अगदी निराशा करणार वगैरे तर नाहीच बजेटमध्ये ज्यावेळेस बजेट मांडलं जातं त्यावेळेस सर्व समावेशकच ते असावं लागतं तरच ते बजेट म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो इथं महिला शेतकरी त्याच्यानंतर युवा यांच्या सगळ्यांसाठी काही ना काही तरतुदी करण्यात आले आहे आता मुद्रा लोन जो आहे दहा ते दहा लाखापासून ते वीस लाखापर्यंत वाढवण्यात आलेलं आहे इन्कम टॅक्सची सुद्धा तुम्हाला मर्यादा वाढवण्यात आलेली आहे त्यानंतर व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून एफडीआय हा सगळ्यात मोठा विषय आहे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आता काय होत आहे की मॉल आणि विदेशी जे रिटेल आहे म्हणजे छोटे दुकान हे विदेशी कंपन्या भारतामध्ये येत आहे आणि त्या त्यांना स्पर्धा आपल्याला करावी लागत आहे तर त्यांना स्पर्धा करण्यासाठी मध्ये बदलाव करणं त्या धोरणांमध्ये बदलाव करणं हे अत्यंत आवश्यक आहे तर त्यांनी त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला एक छोटस एक कल्पना दिली मग आम्ही त्याच्यामध्ये बदलाव करण्यास तयार आहोत ही आमच्या व्यापाराच्या दृष्टीकोनातून सुद्धा एक चांगली बातमी असेल असं मला वाटतं धन्यवाद लक्ष्मी नारायण ना राठी उपाध्यक्ष जिल्हा व्यापारी महासंघ सध्या संपूर्ण जगामध्ये बरेच मोठमोठे मुट देश जे आहेत ते आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत अशा वेळेस मोदी सरकारनं तिसऱ्या कार्यकाळामध्ये आजचं बजेट जे घोषणा करण्यात आली यामध्ये प्रमुख त्यांनी रोजगार कडे त्याच्यानंतर युवा वर्गांना रोजगार मिळण्याकरता शेतकरी बांधवाकरता महिलाकरता त्यांनी प्राधान्य दिले यामध्ये आमच्या व्यापारी बांधवांची मागणी होती बऱ्याच वर्षापासून की व्यापार मंत्रालयाची स्थापना व्हावी व आम्हाला आर्थिक म्हणजे जेवढा आम्ही कर भरतो त्या प्रमाणे आम्हाला एक पेन्शन योजना लागू करण्यात यावी त्याची काही घोषणा करण्यात आलेली नाही परंतु आज इतर बाहेरच्या देशामध्ये ज्या परिस्थिती आज आपण बघतो त्याप्रमाणे आप। जर बघितले असता बजेट समाधानकारक आहे संघटक औरंगाबाद जिल्हा व्यापारी महासंघ आज मोदी सरकारच्या या झिरो तीन बजेटनुसार सन्माननीय अर्थ मंत्री निर्मला सीतारामन यांनी जे बजेट आज सादर केलं हे बजेट आम्ही या ठिकाणी सर्वप्रथम मी वैयक्तिकरित्या या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आज जर आपण बघितलं की आज इतर देशाची जी परिस्थिती दे आपण जर बघत असलो तर आज त्या दे देशांची काय परिस्थिती आहे आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परंतु आज आपलं बघितलं आपला देश हा आजच्या या अवस्थेमध्ये दे। देशातील पाचवी महाशक्त शक्ती म्हणून या ठिकाणी आहे आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला लवकरच तिसरी महाशक्ती या ठिकाणी बनायचं आहे आणि त्याच ध्येय धोरण ठेवून याच्यासाठी आपल्याला काय असतं जे शेतकरी असतील सर्वसामान्य जनता असतील किंवा युवा कि असतील यांना जर त्यांचं जे म्हणणं आहे की बा सबका साथ सबका विकास या म्हणीप्रमाणे त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी या बजेटमधून त्यांनी अंमलात आणलेलं आहे या बजेट मधून हे सर्व आज दिसतंय का त्यांचा विकास झाला तर नक्कीच आपली भारत हा तिसरा महाशक्ती म्हणून या ठिकाणी उदयशील या ठिकाणी मी आणखीन सांगतो की व्यापाऱ्यांच्या खूप काही मागण्या आहेत कारण व्यापारी हा या ठिकाणी या देशामध्ये अनेक रोजगार निर्माण करतो आणि त्याच्या मागण्या आहेत पण त्या मागण्याकडे वेळोवेळी दुर्लक्ष होतं तर त्या ठिकाणी आम्ही थोडस नाराज आहे परंतु एवढं जर सर्व सामान्य लोकांनी या बजेटमध्ये दिलं तर ती नाराजी आमची या ठिकाणी काही प्रमाणात या ठिकाणी कमी होते या आम्ही एवढं सांगतो की व्यापाऱ्यांकडे सुद्धा या सरकारनं लक्ष द्यावं कारण व्यापार निर्मितीसाठी सगळ्यात मोठं काम या ठिकाणी हे व्यापारी करत असतात आताच आमचे सन्मान्य उपाध्यक्षांनी सांगितलं की ज्या काही दोन तीन मागण्या आहेत त्या त्यांनी या ठिकाणी कराव्या एवढीच आम्ही या ठिकाणी सांगतो आणि अतिशय सुंदर असं बजेट या ठिकाणी यावेळेस मान्य केलं इथे शेतकऱ्यांना दिलं युवांना दिलं आणि जी गोर गरीब जनता सर्वसामान्य त्यांना सुद्धा या ठिकाणून दिला त्यांचा विकास झाला तर देशाचा विकास झाला असा आम्ही व्यापारी त्यांच्या सुखामध्ये आम्ही आमचं सुख मानतो ना आमचं दुःख आम्ही या ठिकाणी विसरतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हरी सिंग औरंगाबाद जिल्हा व्यापारी महासंघ का ॲडवायझरी मेंबर साथ मे जो है कॅट का भी जो है ॲडवायझरी मेंबर और आज के बजट के ऊपर अगर कुछ अगर टिप्पणी अगर करना है तो मैं ये समझता हूँ कि आने वाले दो जिसको अमृत का हम कहेंगे उसको ध्यान में रख हुए फिर जो है तो ये बजट जो है तो दिया गया है तो मैं बहुत शॉर्ट में जो है तो इसमें पॉजिटिव और निगेटिव जो चीज़ें हैं तो मैं आपके सामने रखूँगा कि पहले अपन पॉजिटिव के ऊपर में आ, अपना फोकस जो है तो रखते हैं तो पॉजिटिव बात यह है कि शिक्षा में जो है हायर एजुकेशन के लिए जो लोन दिया जो गया है दस लाख रुपए जो दिया गया है वो सराहनीय है मुद्रा लोन की सीमा जो बढ़ाई गई है व्यापारियों के लिए वो भी सराहनीय है और सूर्य घर योजना में मुफ्त बिजली जो दी जा रही है वो भी सराहनीय है और जो अपने इसके सूर्य घर योजना के लिए जो पैनल के वास्ते जो पे एक करोड़ रुपए जो दिए जा रहे हैं वो भी सराहनीय है क्योंकि इससे पर्यावरण जो है तो उस पर पर्यावरण को जो है तो बढ़ावा मिलेगा और और इससे जो है आवागमन के जो साधन जो रखे हैं, इससे जो भी तो विकास होगा और मोबाइल जो सस्ते कर दिए वो भी एक सराहनीय है क्योंकि आज मोबाइल जो है तो जनता के लिए ऑक्सीजन हो गया वाला है अब उसमें कुछ बातें जो कमी रही है तो उसमें है मुफ्त में राशन बांटना और ये आने वाले अपने इलेक्शन को जो सामने रखती हुई हो एक चॉकलेट देने का जो है तो काम किया गया है परिवहन परिवहन उद्योग जिसको हम ट्रांसपोर्ट बोलते हैं उस पर जो है तो बिल्कुल ध्यान नहीं दिया गया कि जो कि देश की रीढ़ की हड्डी है पर्यावरण में ट्रांसपोर्ट अगर ट्रांसपोर्ट अगर सस्ता होगा पर्यावरण अगर सस्ता होगा तो देश में जो है तो ऑटोमेटिकली जो है सस्ता ही आ सकती है डीजल सस्ता होना चाहिए ऑटोमोबाइल्स के ऊपर में जो है जी लगता है अठारह टे वो नहीं, नहीं लगना चाहिए टायरों के ऊपर में जो अठारह परसेंट जी एस टी लगती वो नहीं लगना चाहिए तो इससे ट्रांसपोर्ट उद्योग के ऊपर में जो है ध्यान नहीं दिया गया है और उसी प्रकार जो है तो पर्यटन पर भी जो है तो इतना ध्यान फोकस नहीं किया